रोजच्या प्रवासाची सोय म्हणून ओळखली जाणारी आणि आपल्या सर्वांच्या आयुष्याचा भाग असलेली लालपरी आज पुन्हा एकदा चर्चेत आली आहे, पण एका वेगळ्याच कारणामुळे. अमरावतीहून परतवाड्याकडे निघालेली ही बस अचानक रस्त्यात बंद पडल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला.
आज सकाळी अकरा वाजताच्या सुमारास amravati बस आगारातून एम एच तेरा सी यू त्र्याहत्तर सत्तर ही बस परतवाड्यासाठी रवाना झाली. प्रवाशांनी भरलेली ही बस आसेगावच्या अलीकडे अचानक बंद पडली. बसमध्ये बहुतांश प्रवासी हे परतवाडा आणि अचलपूर तालुक्यात सरकारी नोकरी करणारे होते, तर काही विद्यार्थीही आपापल्या कामासाठी निघाले होते. बस अचानक बंद पडल्याने सर्वांचेच वेळापत्रक बिघडले आणि ऐन उन्हात त्यांचे हाल झाले. बस बंद पडल्यामुळे कंडक्टरने तात्काळ प्रवाशांचे अर्धे तिकीट कापून पैसे परत केले, पण यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी आणि रोष दिसून आला. बऱ्याच प्रवाशांना तातडीने दुसऱ्या वाहनांची सोय करावी लागली, ज्यामुळे त्यांना अतिरिक्त खर्च आणि वेळेचा अपव्यय सहन करावा लागला.